काँग्रेस नेत्या तथा माजी मंत्री आमदार यशोमती ठाकूर ह्या पाणी प्रश्नासाठी यवतमाळ येथे आल्या होत्या. कृषी मंत्र्याला हिरवी आणि लाल मिरचीतला फरक कळतो का, असा सवाल करीत त्यांनी कृषी मंत्र्यावर चांगलीच टीका केली. राज्यामध्ये शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न आहेत. खरीप हंगामाला सुरुवात झाली, बियाणे, पाणी टंचाई, काही भागात दुष्काळ असे प्रश्न समोर असताना राज्याचे कृषी मंत्री नव्हे तर मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री बेजबाबदारपणाने वागत आहेत. कृषी मंत्री ते परदेश दौऱ्यावर गेले आहेत. कृषी मंत्र्याला हिरवी मिरची आणि लाल मिरची यातीलही फरक कळतो की नाही याबद्दल शंकाही काँग्रेस ज्येष्ठ नेता तथा आमदार यशोमती ठाकूर यांनी व्यक्त केली. अतिशय बेजबाबदार सरकार महाराष्ट्रामध्ये आहे.
कृषी मंत्री अतिशय बेजबाबदारपणानं वागताय. किंबहुना कृषी मंत्रीच कशाला, मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, अख्खं मंत्रिमंडळ कोण कोण कुठे कुठे प्रदेश दौऱ्यावर गेलेलं आहे हे आपण शोधून काढावे. पाणी टंचाई एके ठिकाणी आहे, एके ठिकाणी खरीप हंगाम येतो आहे, बी बियाणांचे विषय आहे. कृषी मंत्र्याला हिरवी मिरची आणि लाल मिरचीतलाही फरक कळतो की नाही ह्याच्याबद्दल आशंका आहे, आम्हाला शंका आहे. या सगळ्या गोष्टी जर आपण बघितल्या तर अतिशय बेजबाबदार सरकार त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये बसलेलं आहे आणि या सगळ्या गोष्टींचा आम्ही निषेध करतोय.